ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 3 मार्च रोजी झालेला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे राहुरी तालुक्यातील मुळा धरणावरती असलेल्या केज प्रकल्पधारकांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडनं तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केज प्रकल्पधारकांकडनं करण्यात आली आहे. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत राहुरी तालुक्यातील मुळा जलाशयामध्ये मोठ्या प्रमाणात प्रकल्प मंजूर आहेत. शासनानं या केज प्रकल्पधारकांना अनुदान देण्याची मंजुरी दिली आहे. सर्व लाभार्थ्यांनी लाखो रुपये खर्च करून प्रकल्प उभारणी केली आहे. मात्र 3 एप्रिल रोजी अचानक आलेल्या वादळामुळे शेकडो प्रकल्पधारकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. प्रकल्पधारकांचे मंजूर झालेलं अनुदान देण्यास अधिकारी टाळाटाळ करतायत, त्यामुळे लाभार्थ्यांना अनुदान मिळालं नाहीये. अगोदरच आर्थिक संकटामध्ये असताना मत्स्य शेतकरी प्रकल्पधारक कर्जबाजारी झाला आहे. खाजगी सावकाराचे कर्ज, पतसंस्थांचे तगादे यामुळे प्रकल्पधारक अडचणीमध्ये आला आहे. त्यामध्ये आणखी भर म्हणून 3 एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी मुळा धरणावरती अचानक वादळ आलं. काही केज लाभार्थ्यांचे फ्लोटिंग हाऊस घर तसेच शेड आणि मोठे मासे नेट जाळ्यात तुटून मोठे मासे तसेच नवीन सोडलेले मत्स्यबीज घरं इत्यादी पाण्यामध्ये वाहून गेलं आहे. त्यामध्ये केज प्रकल्पाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचे शासनाकडनं त्वरित पंचनामे करण्यात यावे, शेतकऱ्यांना शेतीचे नुकसान भरपाई मिळावी, त्याचप्रमाणे केज प्रकल्पधारकांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केज प्रकल्पधारकांकडून करण्यात आली आहे. केज प्रकल्पधारक यांच्या वतीनं जिल्हा मच्छीमार संघाचे चेअरमन शरद बाचकर हे मत्स्यमंत्री निलेश राणे यांना भेटून प्रकल्पधारकांच्या व्यथा मांडणार आहेत. तसेच भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. वेळ पडल्यास प्रकल्पधारक यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभारून प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती समोर येते.
मध्ये केज कल्चर प्रकल्पाची येत्या 3 तारखेला मोठ्या प्रमाणात वादळ असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मुळा धरणावर साधारण एक 200 ते 250 प्रकल्प हे सुरू आहे आणि प्रकल्प प्रगतीपथावर आहे. काहींना पहिले कल्चर <clears throat> घेतलेलं आहे, काहींचं नव्याने सीड सोडणं सुरू होतं, परंतु 3 तारखेच्या वादळामुळे अतिशय केज कल्चर लाभार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात कुणाचे रूम असतील, जाळ्या, मोठे मासे असे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माननीय मंत्री महोदय <clears throat> Niteshji Rane साहेब, आम्ही यांना भेटून या केज कल्चर प्रकल्पधारकांचा प्रश्न आम्ही यांचे त्वरित पंचनामे करून जसे शेतकरी यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे, तसेच केज कल्चर प्रकल्पधारक <clears throat> यांना नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही मागणी करणार आहे. तसेच केज कल्चर <clears throat> मुळातच प्रकल्पधारक यांना जे शासनाने अनुदान देऊ केलेले आहे, हे अनुदान वेळेत न मिळाल्यामुळे पूर्वीच केज कल्चर लाभार्थी हे अतिशय अडचणीत आहे. शासनाचे अधिकारी यांनी <clears throat> यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा करून परंतु अनुदान न दिल्यामुळे पहिलेच केज लाभार्थी अतिशय अडचणीत आहे. त्यामुळं आम्ही <clears throat> माननीय राणे साहेबांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यास विनंती करणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.